एक्सप्रेस बॉलिंग ट्रॅक वरती सुमेध पत्रे नावाची फलंदाजी तुम्ही अनुभवली, आता अनुभवा त्याची धार धार गोलंदाजी. समोर फलंदाज सुनील बानकर तयार, रेडी, ग्रीन सिग्नल मैदानाच्या वरती दिला जातोय. अलिबाग एंड कडून अलिबाग एक्सप्रेस चालू झाली आहे. The wicket, दिशा देण्याचा प्रयत्न, इथे मात्र चेंडू पळतोय. चेंडू थर्डमॅन रिजन मध्ये एका धावेसोबत दुसरी धाव सुद्धा घेतली जाते. बघा ना, दुसऱ्या बाजूला असणारा फलंदाज अर्थात सुनील बानकर आणि पवन कोंडाजी या जोडीची आता चर्चा करूया, कारण का चर्चा तर सुमेध पत्रेची केली. बघा सुनील आणि पवनकडे चांगली फलंदाजी आहे, चांगलं खेळा खेळाडू वृत्ती आहे, मैदानाच्या वरती ती फलंदाजी पाहायला मिळणार का? मोठमोठे फटके आहेत ना त्यांच्या दावणीला सुद्धा आहेत, ते फटके पाहायला मिळणार का? सुनील स्ट्रायकिंग एंड वरती, समोर सुमेध एक्स फॅक्टर मैदानाच्या वरती काम करणार का? सुमेध पुन्हा एकदा अलिबाग एंड कडून तयार झाला. कट करण्याचा प्रयत्न चेंडूचा आणि बॅटचा कोणताही संपर्क होत नाहीये. डॉट चेंडू, बॉल निघालाय, चेंडू निघालाय. अर्थातच या चेंडूला लेट कट करण्याचा प्रयत्न, असा प्रयत्न फलंदाज सुनील याचा होता, परंतु आपण पाहतोय फटका अर्थातच प्रयत्न फसतोय मैदानाच्या वरती. निर्धाव स्वरूपाचा चेंडू, सुमेधची लयबद्धता, सुमेधचं व्हेरिएशन, सुमेधचं टॅलेंट, सुमेधचं टेम्परामेंट सर्व मैदानाच्या वरती पाहायला मिळतोय. गुलेट स्पॉट वरती टप्पा पडल्याच्या नंतर अतिरिक्त उसळी, अनएक्सपेक्टेड बाउन्स आपल्याला पाहायला मिळतोय. वा रे वा, गोलंदाजी आपण पाहतोय. सुनीलला जखडून ठेवलं जात आहे, बांधून ठेवलं जात आहे, परंतु सुनील अगदी याच्याकडे देखील चांगली फटकेबाजी आहे. याच्या मनात मध्ये ना डोक्यामध्ये प्रचंड प्रश्न भेडसावत असणार, करायचं तरी काय या गोलंदाजासमोर, परंतु इथे आत्मविश्वास हरून चालणार नाहीये. यावेळेचा हा चेंडू अगदी बॅकवर्ड शॉर्ट पॉईंटच्या रिजन मधून फेकी, चूक नव्हती तिथे, चुकी केली, चुकीला माफी नाहीये. चेंडू जाणार सीमारेषेच्या बाहेर. आलाय हा नशिबाचा पंजा. बघा, वाढत्या वयापेक्षा आहे ना, वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवत असतात. आपले सुख आपल्या हातात नसले ना मित्रांनो, तरी असलेल्या परिस्थितीमध्ये सुखानं कसं जगावं हे मात्र आपल्या हातात नक्कीच असतं. आणि ती परिस्थिती मैदानाच्या वरती अगदी फलंदाजी करणाऱ्या संघाकडे आपल्याला पाहायला मिळाली. एकेरी धावांवरती समाधान दाखवलं, देवानं काय सांगितलं, चार धावा तुझ्या नशिबी लिहिलेल्या आहेत आणि त्या मिळाल्या. चार धावा एकंदरीत पाच धावांच्या मदतीने धाव फलकावरती धावा सात धावा आपल्याला शुभमच्या माध्यमातून पाहायला मिळतात. सुमेध पुनश्च एकदा right arm over the wicket चालू झालाय.
थोडासा फ्रंट लेग बाहेर काढला आणि कव्हर्सच्या डोक्यावरून डीप एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये हा फटका तिथे चाललाय. क्षेत्ररक्षण अफलातून पाहायला मिळतंय. बॅकिंग केलं जातंय, शूट केलाय. या आलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत त्या म्हणजे धावा येत आहेत. पंचांचा डिसिजन अजूनही प्रलंबित आहे. ऑन स्क्रीन काय दाखवलं जातंय? Decision pending. तिसऱ्या पंचांकडे मागणी, तिथे तिसऱ्या पंचांच्या व्यतिरिक्त कोणीही काहीही बोलणार नाहीये. तिसरे पंच पडताळणी करणार आहेत. या चेंडूवरती धावा कितपत जमा केल्यात, क्षेत्ररक्षणाची पडताळणी तिथे केली जाईल. अर्थातच चौकारासाठी दोन्ही संघ मैदानाच्या वरती प्रचंड मेहनत करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. पन्नास धावा, या धावांचा डोंगर अर्थातच गाठायचा असेल, याला गवसणी घालायची असेल ना तर घाम गाळावा लागणार आहे मैदानाच्या वरती. It's a four run boundary असं तिसऱ्या पंचांकडून इथून मात्र पुढे सांगण्यात येते, कारण का क्षेत्ररक्षकाचा पाय आहे ना बाउंड्री लाईनला टच झाला आणि त्या कारणास्तव स्पर्श झाला, त्या कारणास्तव इथून मात्र पुढे या चेंडूवरती चार धावा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. एकत्रित धावफलकावरती धावा शुभमच्या माध्यमातून सांगितल्या जातील अकरा धावा. Eleven eleven loss of none whereas first over in a progress from Sumit Patre over here. Fantastic cricket atmosphere, second day of the tournament. वीर दमदार आमदार थळ प्रीमियर लीग two thousand twenty six. Sumit पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकवरती सज्ज, संघाचा कर्णधार देखील आहे. सरसेनापती सरळ खेचलाय, तिथे आयुष्यामध्ये एक सोपा झेल दिला जातोय. फलंदाज क्रमांक एक इथून मात्र पुढे होणार बाद, आउट.
पहिल्या चेंडूवरती आयुष जसा चालू झाला ना, त्याचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे ना, तो सर्व काही सांगत होता. माणसाची कर्म, कर्तव्य आणि नियत चांगली असली ना की पत्रिकेत असलेला मंगल माणसाला मंगल बनवण्यापासून रोखू शकत नाही. या खऱ्या अर्थानं व्याख्येची स्पष्टता करत असताना पहिला चेंडू आयुषच्या माध्यमातून इथून मात्र पुढे आपल्याला अनुभवायला मिळाला. नेमका फलंदाज मैदानाच्या वरती दाखल झालाय जिग्नेश पाटील. जिग्नेश आणि कुणाल अशी जोडी मैदानाच्या वरती पाहायला मिळते. अगदी जिग्नेश आणि कुणालच्या माध्यमातून पन्नास धावांचा पाठलाग करण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न केले जाणार आहेत. अगदी दुसऱ्या बाजूने आयुष साखरकर ही गोलंदाजी. पहिल्या चेंडूवरती फलंदाज बाद, दुसरा चेंडू घेऊन आयुष चालू झालाय. यावेळेस सहा चेंडू पंचांच्या माध्यमातून अवांतर स्वरूपाची घोषणा केली जाते. म्हणजे ऑफस्टिकच्या बराच काळ बाहेर हा चेंडू होता. वाईड हा चेंडू वाईटच असतो. या चेंडूवरती अतिरिक्त स्वरूपाची एक धाव येते. या चेंडूची हाताळणी पुनश्च एकदा करावी लागते. हा चेंडूसाठी वेळ वाया जात असतो. असं त्रिकूट आपल्याला पाहायला मिळतं. आयुष पुनश्च एकदा तयार.
हा चेंडूवरती अतिरिक्त उसळी आणि पंच सांगतायत पुन्हा एकदा अवांतर स्वरूपाचा चेंडू, अर्थातच बाउन्स. अतिरिक्त उसळी झाल्याच्या नंतर फलंदाजाच्या उंचीपेक्षा वरच्या उंचीनं चेंडू ट्रॅव्हल झाला आणि त्या कारणास्तव पहिला इशारा गोलंदाजाला दिला जातोय. First warning to the bowler. या येस फॉर आयुष. आयुषसाठी पहिला इशारा असणार आहे अलिबाग यांकडून. आयुष पुन्हा एकदा, प्रचंड गती आहे, चेंडू हा बिहाइंड the wicket, तिथे थांबणार नाही, चेंडू पळतोय सीमा रेषेच्या बाहेर, चौकार.
बघा, सहा धावेनिशी धावफलकावरती धावा झाल्यात एकतीस धावा, थर्टी वन. अजून इथून मात्र पुढे नऊ चेंडू आणि एकोणीस धावांची आवश्यकता. मेसेज एक्सचेंज आहेत हे केले जात आहेत. मेसेज एक्सचेंज गोलंदाजासोबत देखील केलाय आणि आता कोणत्या स्वरूपाच्या चेंडूची हाताळणी करणार? नक्कीच मैदानाच्या वरती अगदी एक हाय व्होल्टेज सामना सर्वांच्या भेटीला. एका बाजूला थळ लाठी हा संघ, एका बाजूला चाळमाळा संघ. दोन्ही संघांच्या माध्यमातून मैदानाच्या वरती प्रचंड मेहनत केली जाते. एका बाजूने पन्नास धावा रोखायच्या आहेत, एका बाजूने पन्नास धावा बनवायच्या आहेत. स्मिथ आहे एका बाजूला, एका बाजूला Jignesh. Big battle, right arm over the wicket Smith चालू झालाय. हा गोल्डन स्पॉट वरती पडलेला हा चेंडू अगदी पंचांकडे एका कुतूहलानं प्रश्नचिन्ह या नजरेनं पाहिलं जात आहे. मैदानाच्या वरती चेंडू निघालाय, डॉट चेंडू आलाय मैदानाच्या वरती. स्मिथची ही गोलंदाजी अगदी अफलातून गोलंदाजीचं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळते. गतीवरती स्वार होऊन गोलंदाजी स्मिथच्या माध्यमातून पाहायला मिळते. स्मिथ एक लांब पल्ल्याचा रनअप, थळ एंड कडून गोलंदाजी करत असताना पुन्हा एकदा स्विच हिट फटका खेळण्याचा प्रयत्न, चितून चेंडू पळतोय डीप मध्ये प्रोटेक्शन आणि तिथे फलंदाज हिट विकेट स्वरूपामध्ये ठरतोय बाद बाद बाद. Thank you. धावफलकावरती धावा झाल्यात एकंदरीत जर पाहायला गेलं तर एकतीस धावा, थर्टी वन. अजूनही एकोणीस धावांची गरज आहे. बघा फटका चांगला आला होता, परंतु फलंदाजाची वेळ आली होती. वेळेला काळाला सांगितलं की तुला माघारी जायचं आहे आणि ती वेळ आहे ना अगदी तुम्ही अठ्ठावीस तारखेला देखील पाहिली, याच्याबद्दल देखील चर्चा केली जाईल. परंतु यावेळेचा हा चेंडू मैदानाच्या वरती अगदी स्मिथची गोलंदाजी आहे ना आपल्याला पाहायला मिळते. अगदी तंत्रशुद्ध गोलंदाजी, तंत्रशुद्ध मारा काय असतो तो आपल्याला पाहायला मिळतोय. डावखुरा त्याचा फलंदाज गणेश हुले स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला पाहायला मिळतोय. राईट राऊंड विकेट उडवण्याचा प्रयत्न, ऑन साइडला फेकून दिलाय, डीप मधून प्रोटेक्शन तिथून आपल्याला पाहतोय ओमचं इथून मिळतंय आणि तिथे फेकी अचूक होती. स्ट्रायकिंग एंड वरती फलंदाज बाद आहे की नाबाद, तिसऱ्या पंचांकडे मागणी केली जाते. ऑन स्क्रीन डिसिजन पेंडिंग. इथून मात्र पुढे नक्कीच विचार केला जाईल. दुसरी धाव घेत असताना इथे फलंदाज बाद आहे की नाबाद आहे. एक धाव तर पूर्ण झाली आहे, दुसऱ्या धावेसाठी इथून मात्र पुढे विचार केला जाणार आहे. फेकी अचूक होती, तिथे चेंडूचा आणि यष्ट्यांचा संपर्क झालाय का? फलंदाज पॉपिंग क्रीज मध्ये सुरक्षितरित्या पोहोचलेला आहे की नाही पोहोचलेली आहे त्याची बॅट, याची पडताळणी इथून तिसऱ्या पंचांकडून केली जाते. टेनिस क्रिकेट डॉट इनच्या माध्यमातून आपण पाहतोय संपूर्ण परिवार आहे ना अगदी या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण करत असताना डीजे च्या माध्यमातून देखील, डीजे नवीन यांच्या माध्यमातून देखील अगदी चांगल्या चांगल्या ट्रेंडिंग गाण्यांची मेजवानी आपल्याला ऐकायला देखील मिळते. तिथे स्ट्रायकिंग एंडवरती डेंजर झोन मध्ये धावत असलेला फलंदाज बाद आहे की नाबाद याच्यावरची नक्कीच संभाषण केलं जाते तिसऱ्या पंचांकडून. नक्कीच निर्णय थोड्याच वेळात घेतला जाईल. येस, फलंदाज बाद. तिसऱ्या पंचांकडून इशारा येतोय. इथून मात्र पुढे फलंदाज बाद असेल. चला थोडस फलंदाजीने देखील तिथे मैदानाच्या वरती धावत आलं तरी चालणार आहे, कारण का वेळ तुमच्यासाठीच वाचवतोय मित्रांनो. एका धावेच्या मदतीने धावफलकावरती धावा पूर्ण झाल्यात, बत्तीस धावा, थर्टी टू. अजूनही अठरा धावांची आवश्यकता आहे. अठरा धावा कशा प्रकारे बनवल्या जाणार आहेत अगदी आपण जर पाहायला गेलं तर वीर दमदार आमदार थळ प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस. अगदी आपले आमदार आहेत ना, हे दमदार नाही आहेत फक्त, तर ते कार्यक्षम आहेत. ते प्रत्येक गरीब रयतेच्या पाठीशी उभे राहणारे आहेत, प्रत्येक माणसाच्या गरजेला धावून जाणारे आपले दमदार आमदार यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी एक मोठं योगदान आपल्याला पाहायला देखील मिळते. वळूया मैदानाच्या वरती, जिथे अगदी चौथं षटक हाताळण्यासाठी बॉलिंग ट्रॅक वरती गोलंदाज तयार अप्रेश खोत. यावेळेचा हा चेंडू टप्पा पडल्याच्या नंतर खालच्या बाजूने राहतोय. समालोचन तर चांगलं केलंय, त्याच्या वरची गोलंदाजी करून दाखवावी लागणार आहे अप्रेश यांना. पहिला चेंडू निघालाय, डॉट चेंडू. अप्रतिम गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजीचा मारा आपल्याला इथून मात्र पुढे पाहायला मिळणार. अप्रेश पुन्हा एकदा, प्रचंड गती, प्रचंड गती, गतीनं बीट केलंय फलंदाजाला. सलग येणारे हे दोन डॉट चेंडू सर्व काही सांगून जातात. येणारे चार चेंडू असतील आणि सामना जिंकण्यासाठी अठरा धावांची गरज असणार आहे. Eighteen required in remaining four deliveries. चार चेंडूंवरती अठरा धावांची गरज आहे. इथून मात्र पुढे काय घडणार, काय बिघडणार आपण पाहतोय. अप्रेश याचा पुढील चेंडू बुलेट स्पॉट मध्ये पडल्याच्या नंतर फलंदाजाला चेंडू काही समजत नाहीये. चेंडूला जवळून अनुभवायला लागेल. सलगचा येणारा तिसरा डॉट चेंडू, शेवटचं षटक आहे ना, अगदी हे षटक आपण पाहतोय अप्रेशच्या माध्यमातून अप्रतिम हाताळलं जातंय. जिथे सहा चेंडू अठरा धावा होत्या ना, तिथे तीन चेंडू आणि अठरा धावा असं समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. कशा प्रकारे अठरा धावा बनवल्या जाणार की रोखल्या जाणार? अप्रेश पुन्हा एकदा थर्ड एंड कडून मारा करत असताना उडवण्याचा प्रयत्न, परंतु नाही, चेंडू निघालाय आणि इथून मात्र लिडिंग एज आणि फलंदाज तिथे ठरतोय बाद. Thank you. अगदी सहा चेंडू आणि अठरा धावा आहेत ना, या धावा अगदी सहज वाटत होत्या पहिल्या खऱ्या अर्थानं सहा चेंडू जेव्हा बाकी होते, परंतु आता कठीण करून ठेवलंय. बघा ना, म्हणजे पराभवाने माणूस कधीही संपत नाही, प्रयत्न सोडतो ना तो मात्र नेहमी संपत असतो. म्हणून कठीण काळात स्वतःला सांगा की शर्यत अजून संपलेली नाही, कारण का मी अजून जिंकलेलो नाहीये. दोन चेंडू अठरा धावांची गरज. उडवलाय उंच आकाशामध्ये, अप इन the air, चेंडू खाली, कर्णधार स्वतः एक सोप्पा झेल, फलंदाज बाद.
Apresh is on hat-trick, maiden wicket hat-trick. या स्पर्धेतला पहिला गोलंदाज ठरणार का? आणि मोठा फटका कव्हर्सच्या डोक्यावरून डीप एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये हा फटका आली आहे एक धाव आणि या सामन्याचा निकाल लागतोय. गोलंदाजी करणारा संघ अर्थातच मीत रुगवेन इलेव्हन थळ लाठी या संघाच्या माध्यमातून जिंकणाऱ्या संघाचे मनपूर्वक अभिनंदन आणि हारलेल्या संघ.